पाटलांचा शिष्टमंडळावर अब्रु नुकसानीचा दावा ठोकणार जरांगे यांना जिवे मारण्याचा कट रचल्याप्रकरणी जामिनीवर असलेल्या अमोल खुणे यांची माहिती माझ्यासह नार्को टेस्ट सीबीआय चौकशी करा पोलीस अधीक्षकांकडे अमोल खुणे यांची मागणी म्हणून जरांगे पाटलांच्या शिष्टाचार शिष्टमंडळांवर आब्रुनुकसानीचा दावा ठोकणार असल्याची माहिती म्हणून जरांगे पाटील यांना जिवे मारण्याचा कट रचल्याप्रकरणी जामिनावर असलेल्या अमोल खुणे यांनी दिली आहे खुणे यांनी आज जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलं या निवेदनात खुणे यांनी माझ्यासह जरांगेंची नार्को टेस्ट करा सीबीआय आणि ईडी चौकशी करा अशी मागणी केली आहे जरांगे यांनी वकील मॅनेज करून माझा जामीन होऊ दिला नाही असा आरोप देखील खुणे यांनी केला आहे जरांगे यांच्या आंदोलनात कुणी किती गबाळ घेतलं हे टेस्ट नंतर बाहेर येईल त्यामुळे जरांगे यांची नार्को टेस्ट करा अशी मागणी खुने यांनी केली आहे कोपर्डीतील आरोपींना मारहाण नाही केली तर मी फाशी घेईल अशी धमकी जरांगे यांनी दिल्यानं कोपर्डी प्रकरणातील आरोपींना मी मारहाण केल्याचा आरोप खुने यांनी केला आहे काय काय मागण्या केल्या म्हणणं काय आहे नेमकं काय म्हणलं एसपीने काय प्रतिसाद दिला माझी मागणी एवढीच आहे की समजा माझ्यावर जे आरोप लागले तर जरांगे पाटील जे समजा तर माझं एवढंच म्हणणं की आमच्या दोघाचे येईल जेवढ्या चौकशात सीबीआय चौकशा लावण्यात याव्यात ह्याच्या जर मायावर जर काय गुन्हा सिद्ध झाला तर मी ती शिक्षा भोगायला तयार आणि जर नाही गुन्हा सिद्ध झाला तर मग ह्याचे परिणाम त्यांना भोगावं लागतील माझ्यावर त्यांनी सुपारीचा आरोप केला मी त्याच्यामुळे आहे का हर एक टी चौकशी असू नारेस्ट असो हर प्रत्येक खेळा मी समोर जायला तयारी आहे माझी आणि त्यांच्याकडे दुसरी गोष्ट म्हणजे दादा गरुडने जे रेकॉर्डिंग दिल्या तर त्या सुद्धा व्हायरल करा मला त्याच्यात तुमच्याकडे कुठं तुमच्या सुपारीचा विषय त्यांच्याच पुराव्या विषय दादा गरुड मला बोलत होता आणि मला ते करायचं बी नव्हतं मी दादा गरुडला म्हणत होतो त्या रेकॉर्डिंग माझ्याकडे मी तुला पैसे देतो धनंजय मुंडे मुंडेसा माझा माझा कुठं सीडीआर मध्ये कुठं संबंध नाही आला काय नाही आणि माझ्यावर जे आरोप लागलेत ते सिद्ध होते ना यासाठी चौकशी नार्को टेस्ट मध्ये कोर्टाने जामीन दिला तुम्हाला काय म्हणलं काहीच आढळलं नाही दुसरी गोष्ट ह्यांच्याकडे रेकॉर्डिंग आहे दादा गरुड ह्यांना जाऊन भेटलं धनंजय मुंडे साहेबाला तिथून कॉल करतो दादा गरुड म्हणजे ठरून कार्यक्रम आहे का हो आणि माझा जर कुठं सीडीआर मध्ये कुठं फोन मध्ये धनंजय मुंडे सोबत जर माझं जर काय असेल तर काढा ना ते कारण मला तीन महिने आतमध्ये टाकलं मी आतापर्यंत मी समाजसाठी काय नाही केलं माझं नाव कशामुळे बदनाम करायचं मी ह्यांच्यासाठी काय नाही केलं आजपर्यंत दोन हजार तेराला मी मुंबईला माझ्या गावातून बैलगाडी वडीत नेलेली माझ्या पायात चप्पल सुद्धा नव्हती बैल नव्हते स्वतः मी समाजसाठी वडीत नेलेली तुमच्यावर अशी गंभीर आरोप करण्याचं कारण काय तुम्ही जर जुने साथीदार आहात इतक्या वर्षात तुम्ही कोपर्टीच्या पासून तुम्ही सोबत आहात तुमच्यावर आता का आरोप केले असेल असं वाटायला लागलं नेमकं काय पार्श्वभूमी चौकशी मध्ये नार्को टेस्ट मध्येच कळेल ना माझ्यावर कशामुळे आरोप केले तर हा मला तेच हवंय माझी मागणी टी नार्को टेस्ट ईडी सीबीआय सॉरी त्यांची आणि माझी व्हायला पाहिजे ह्याच्यात कुणी कुणाकून काय गाबाळ घेतलं मी जर काय घेतलं असलं तर मी ती शिक्षा भोगायला तयार आहे ना तिथं तर झाकणार नाही ना काही मी जर कुणाचे दोन पाच रुपये घेतले असले तर मी सिद्ध होईल त्याच्यात त्यांनी घेतले असले तर ते सिद्ध होते ना कुणी का घेतले घेतले घेतल्या असिष्टमंडळा मध्ये निघन ना एक ना एक त्या चौकशीत निघन कुणी काय घेतले काय नाहीसाठी हे प्रकरण तेच झाकण्यासाठी मला काय माहित झालं तर त्याच्यामुळे मला गुंतलं आणि काय सिद्ध झालं ह्याच्यात गुंतून माझं नाव बदनाम केलं माझं सारी चव्हाट्यावर इज्जत आणली अख्या महाराष्ट्रामध्ये मी समाजासाठी एवढं हे करून बी ह्यांच्यावर टाइम आला तर सारे फुटले होते मी ह्यांच्या बाजूने बैठ दिली मला नव्हते का पैसे भेटत त्या टायमाला आणि पन्नास लाखात मी सुपारी घेईन दोन कोटी म्हणले हो ना, थे, थे तुना, तुना, ना नहीं। नहीं। ते तो पोरगा म्हणतो ना मला दीड कोट्याच बाद झाले तुम्हाला पन्नास काहीतरी असं बोलला ना ते पण मला त्याच्या कुणाच रेकॉर्डिंग घ्यायचे होत्या ना त्या काय ह्यांच्या विरोधातल्या रेकॉर्डिंग होत्या अनेक बी आहेत त्यांच्याकडे दादा गरुडने रेकॉर्डिंग दिलेल्या त्यांना मला करा व्हायरल त्याच्यामध्ये जर कुठं असं सुपारीच तर उद्या चौकशी होणारच एस आय टी नारको काय असं ते तुम्हाला का गुतवलं असं वाटायला तुम्हाला म्हणजे तुमच्या मनात काय शंका माझ्या मनात शंका का मी त्यांना वाटलं ह्याला सर आपलं काय माहीत झालं असतं आपण काय केलंय काय नाही सुद्धा मला गुतीला असं माझी तर समोर जायला चौकशी मी जातो ना समोरे मी काय केलंच नाही तर मी माझ्यावर धब्बा लावून कशामुळे घेऊ एवढा मोठा समाजाचा डाग आंदोलन काय झालं असं वाटायला तुम्हाला आंदोलनात आता ते एसआय चौकशी तस गेलं काय झालं काय नाही मी आता इथं काय सांगू शकतो हा माझ्या करा ना त्यांची माझी तर झालीच पाहिजे ना फक्त हा मग त्या आंदोलनातलं काढायला पाहिजे ना जेवढे त्या मंडळात आहेत कुणाचं कुठं काय कोणी कुठं काय केलंय ते निघणारच ना तुम्हाला माहिती होत मला माहिती मी बरोबर योग्य वेळेला बोलतो काय एस पी साहेबांनी काय सांगितलं तुम्हाला एसपी साहेब म्हणले हलट एएनसी केस आहे म्हणले ह्याच्यात काहीच नाही तुम्हाला एवढे दिवस कस काय लागले पण आमचे वकील सुद्धा मॅनेज केले आमचे वकील मॅनेज केले आमचे जामीन नाही होऊन दिले कोर्ट सुद्धा म्हणलं ह्या केसमध्ये दे काय ढेकळ नाही ह्या कोणी मॅनेज केले आता के तुम्हीच ओळखून घ्या कुणी मॅनेज केले ना तुम्ही कशाला कोणाचं नाव घेऊ त्यांचे प्रतिनिधी आले ना तो तो तुम्हाला मी चार्जशीट देतो त्या चार्जशीट मध्ये बघा तीन महिने राहू शकतो ते माणूस त्या केस मध्ये आणि आता मी बी आब्रु नुसकाचा दावा टाकणार आहे ना ते केस सुटलं केस मी चालू करणार आणि केस सुटल्याच्या नंतर आब्रू नुसखानाचा दावा टाकणार यांच्यावर सरावर टाकणार जे जे होते ते ते तिथं माफी नामाज काय घेते आमचे ते दादा गरुड हसत हसत काय सांगतो असं झालं तसं झालं ठरून तिथूनच धनंजय मुंडेला दादा गरुड कॉल करतो दादागुरु ते, दादा ते आता एसआयटी मध्ये सर निघाचा माणूस आहे का मग ते मला धमकून माफी नामा हे घ्यायला ठरून असत हे ठरवून केलेले मी चौकशी कोणच्या बी चौकशीला कोणत्या बी टेस्टला मी तयार आहे ना मी जर गुन्हा केला असला तर मी कशाला मागणी करीन कोपर्डीच काय ते तुम्ही कोपर्डीत बरोबर होता गरांगी पाटला बरोबर आता काय झालं मी कोपर्डी मध्ये मी शिक्षा काढली पाटलाने नाही काढली मी शिक्षा काढली वीस महिने जेलला होतो पाच वर्षाची शिक्षा लागलेली मला जामीन सुद्धा नाही झाला हे सांगितलं कोर्टामध्ये मारा अस ते सुद्धा पूर्फ आहे हे काय म्हणले तुम्ही जर पोरा हो, नारायण गडाचा कार्यक्रम कॅन्सल होईल तुम्ही जर नाही मारलं तर मी पासे घेईन हे म्हणले होते का नाही ते बी नार्को टेस्ट मध्ये येईल आणि एसआयटी मध्ये ते सुद्धा येईल मी लय काढणार मी आज दोन दिवसांनी बोलतो हो तुम्हाला गेला होता पाटील कुठं जेलला होते मी जेलला होतो पण गेले तर सोबतच त्यांनीच नेलत का नाहीत ना दुसरा कोण नेणार सर त्या शिष्टमंडळावर ट्राचर केले त्यांच्यावर सर्यावर नुसकानीचा दावा टाकणारच ना मी म्हणजे योग्य वेळ सर्व पुरावे सुरु दिली तुमचं काय म्हणणे पुढे काय सांगणार म्हणजे तुम्ही आता म्हणताय की मी दोन दिवसांना अधिकच बोलणार आहे दोन दिवसाची नारकोची दिवसा मुदत दिली मी दोन दिवसाची त्यांनी सामोर जावं त्यांनी जर नाही ना काय केलं मी जर गुन्हा केला ना मी सामोर जातोय ना नार्को टेस्टला जातो जेवढ्या चौकशी असतात तेवढ्याला जातो त्याने सामोर जावत जर मी त्यांची शिफारी घेतली असली तर हि कारण कुणाचे कशाला नाव बदनाम करतात <स्थ>